Namaskar. कढई स्वयंपाकघरातील महत्त्वाची कुकवेअर आहे. कढईचे अनेक प्रकार आपल्या वापरात असतात. आजकाल लोखंडी कढईचा वापर आपल्या स्वयंपाकघरात वाढलेला आहे, कारण आरोग्याच्या दृष्टीने लोखंडी कढई हितकारक मानली जाते. लोखंडी कढईचे दोन प्रकार आपल्याला मिळतात. एक सर्वसाधारण लोखंडी कढई तर दुसरी बिडाची कढई. यांचे फायदे नुकसान आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. साधारण लोखंडी कढई लोखंडाचा जाड पत्रा वाकवून ठोकून बनवली जाते, तर बिडाची कढई लोखंड व तीन टक्के कार्बन व सिलिका यांच्या मिश्रणातून तयार होते. लोखंडी पत्रा ज्या प्रमाणात जाड किंवा पातळ असेल त्या प्रमाणात कढई देखील जाड किंवा पातळ बनू शकते. पत्र्याच्या जाडीनुसार कढईचे वजन कमी जास्त असू शकते. दोन लिटरच्या लोखंडी कढईचे वजन पाऊण किलो ते सव्वा किलोपर्यंत असू शकते. याउलट बिडाची कढई ही साच्यातून बनवली असल्यामुळे खूप जास्त जाड व वजनदार असते. अशा कढईचे वजन दोन किलोपर्यंत असू शकते. या कढईचे वजन थोडे कमी राहावे याकरता कार्बन व सिलिका यांचे मिश्रण करून बिडाची कढई बनवली जाते. यामुळेच कढईला थोडे दाणेदार स्वरूप प्राप्त होते. बिडाच्या कढईचा सरफेस यामुळे थोडासा रफ असतो. याउलट लोखंडी कढई स्मूथ असते. लोखंडी कढई लगेच तापते व बराच वेळ गॅसवर राहिल्यास तळाला जळू शकते. बिडाची कढई तापण्यास वेळ लागतो, परंतु बिडाची कढई संपूर्ण एकसारखी तापते. तसेच लोखंडी कढईपेक्षा बिडाची कढई अगदी सावकाश थंड होत जाते. त्यामुळे बिडाच्या कढईत पदार्थ बराच वेळ ठेवल्यास जळू शकतो किंवा जास्त शिजू शकतो. लोखंडी कढईपेक्षा बिडाच्या कढईतून लोहाचे प्रमाण अधिक जास्त प्रमाणात पदार्थात उतरते. बिडाच्या कढईत बनवलेल्या पदार्थांना एक विशिष्ट स्वाद असतो, यामुळे पदार्थ अधिक चवदार लागतात. लोखंडी व बिडाची कढई वापरण्यापूर्वी यांचे सीझनिंग करावे लागते. सीझनिंगबाबत अधिक माहिती या चॅनलवर इतर व्हिडिओमध्ये दिलेली आहे. खरे तर घरगुती रोजच्या वापरायला लोखंडी कढई सोयीस्कर पडते. वजनाला हलकी, हाताळण्यास सोपी व साफ करण्यासाठी इझी असल्यामुळे लोखंडी कढई आपण नियमित वापरू शकतो. या उलट बिडाची कढई जाडजूड व वजनदार असल्यामुळे रोज उपयोगात आणणे थोडे कठीण जाते. परंतु प्रत्यक्षात बिडाची कढई जर व्यवस्थित तेल लावून रोज वापरली तर वापरण्यास अधिक योग्य बनत जाते. शिवाय पिढ्यानुपिढ्या टिकू शकते व मुख्य म्हणजे यामध्ये पदार्थ अधिक चवदार बनतात. लोखंडी कढई आपल्या दुकानात दोनशे रुपयांपासून पाचशे रुपयांपर्यंत आहे, तर बिडाची कढई पाचशे ते दीड हजारपर्यंत आहे. आपल्या सोयीनुसार दोन्हीपैकी कोणतीही घेतली तरी वर्षानुवर्षे वापरू शकता. या व्यतिरिक्त अनेक प्रकारच्या गृहोपयोगी वस्तूंच्या वापराविषयी विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.